नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं ना आपण ABC ज्यूसचं ना जेली बनवायचं ट्राय करणार आहोत. ज्यूस म्हणजे आता नेहमी नेहमी तोच ज्यूस काढायला ना सगळ्याच गोष्टी बीटरूट, ॲपल प्लस कॅरेट सोला, परत त्याच्यानंतर मिक्सरला लावा, त्याच्यानंतर तो गाळून घ्या. नेहमी नेहमी करणं रोजच्या रोज हे कसं कंटाळवाणं वाटतं ना, त्याच्यासाठी म्हटलं आपण म्हणूया जेली बनवून ठेवू शकतो की जेणेकरून ती आपण ॲटलिस्ट हप्ताभर तरी आपण खाऊ शकतो वगैरे फ्रीजमध्ये वगैरे ठेवली तर. त्यासाठी मी इथे बनवायला घेतलेला आहे एक ॲपल घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा बीटरूट घेतलेला आहे, ॲपल मोठ्या साईजचा आहे आणि मीडियम साईजचे दोन आहेत गाजर म्हणजे कॅरेट. गाजर आणि बीटरूट आपण मस्त सोलून वगैरे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ज्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत ते सगळे आता ॲपल, बीटरूट आणि कॅरेटचे छोटे छोटे जे काप आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे काळं मीठ आणि नॉर्मल आपलं व्हाईट मीठ. आणि त्यानंतर हे जे <laughs> बर्फाचे गोळे दिसत आहेत ते आहे आवळ्याचे ज्यूस. आवळा ज्यूस मी अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवलेला होता, त्याचा व्हिडिओही तुमच्यासाठी आहे ठेवलेला याच्यामध्ये, म्हणजेच अपलोड केलेला आहे याचा. त्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे सगळंच असतं, त्याच्यामुळे तोही हेल्दी आहे. आणि त्यानंतर मस्त असं बघा छान असं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपण हे ज्यूस पूर्णपणे मिक्सरला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट गाळून घेऊ शकता किंवा आपण डायरेक्ट घेतलात तरीही चालेल. आणि त्यानंतर मी इथे डायरेक्ट तो पॅनमध्ये ओतून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर ठेवलेला आहे आणि छान असं त्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण इथे आता जेलीसाठी ना अगर अगर पावडर वापरली जाते, पण मी म्हटलं कॉर्नफ्लॉवरचा वापर करून आपण बनवू शकतो ह्याच्याबद्दल, म्हणून मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी केलेली आहे. छोटे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण ते आता मिश्रण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे ज्यूसमध्ये जेली सेट होण्यासाठी. आणि छान ढवळत ढवळत राहायचं आहे, कुठेही सोडायचं नाही, नाहीतर मग कुठे ते एखाद ठिकाणी गट्टा वगैरे झालं ना ते चांगलं वाटणार नाही. आणि मस्त असं ढवळत राहायचं आहे. कलर इतका सुंदर आला होता ना, थोडं थिक व्हायला पाहिजे भरपूर असं मस्त जसं जेलीचं असतं. पण काय झालं आहे ना, काहीतरी माझी मिस्टेक झाली इथे की पाण्याचं प्रमाण आपण त्याच्यामुळे टाकतो ज्यूसमध्ये, त्याच्यामुळे ते जास्त झालं की कॉर्नफ्लॉवरची स्लरी कमी झाली माहिती नाही, पण जेली ही तयार झाली नाही, प्रॉपर अशी सेट झाली नाही. फ्रीजमध्येही ठेवून बघितली, बाहेरही ठेवून बघितली, पण ती सेट झाली नाही. तुम्ही ते बघू शकता मिश्रण मस्त असं घट्ट होत चाललेलं आहे आणि निम्मं तरी आटलेलं आहे, कारण का त्याच्यामध्ये आपण मिक्सरला लावताना पाणी वगैरे लावलेलं होतं. त्यानंतर मी इथे एका ताटाला ना तूप लावून घेतलं होतं, जेणेकरून ती जेली चिकटणार नाही त्यासाठी. आणि गरम गरमच आपण हे जे जेलीचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये ओतून घेतलं आणि सेट होण्यासाठी ठेवलं, पण त्याची जेली काही तयार झाली नाही. त्यानंतर मी तशीच ती नंतर पुन्हा स्पॅच्युला साहाय्याने एका डब्यात भरून ठेवली, जेणेकरून चमचा चमचा करून खाता तरी येईल.
फ्रीजमध्ये. पण मी खरंच ट्राय केलं होतं ABC ज्यूसची जेली. मला माहिती आहे ह्याच्यामध्ये अगर अगर पावडरने जेली तयार होते, पण मी ते न वापरता कॉर्नफ्लॉवरची स्लरी वापरली आणि तीही कमी प्रमाण वापरली की जेणेकरून कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण जास्त व्हायला नको. ABC ज्यूसचे सगळे फायदे ह्याच्यामध्ये मिळावे यासाठी मी कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलं. नंतर मस्त असं डब्यात भरून ठेवलं, जेणेकरून आपण ते जेली नाही पण एक चमचाभर आपण जरी खाल्लं ना तरी आपल्यासाठी फायदेमंद असेल, त्यासाठी भरून तसंच ठेवलं. पण तुम्हीही नक्की ट्राय करू शकता, पण ट्राय करताना तुम्ही अगर अगर पावडर नक्की वापरा, जेणेकरून ती प्रॉपर जेली सेट होईल. आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल, माझी ही मेहनत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण अशाच नवनवीन रेसिपी नक्कीच ट्राय करू. Thank you.